नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग, सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग. दडण दडित जनाबाई संगे हरी ग, दडण दडित जनाबाई संगे हरी ग. सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग, दडण दडित जनाबाई संगे हरी ग, दडण दडित जनाबाई संगे हरी ग. जनाबाईचा पाहुनी भोळा भाव, धावूनी आला बाई पंढरीचा देव. जनाबाईचा पाहुनी भोळा भाव, धावूनी आला बाई पंढरीचा देव. माया धरितो आपल्या भक्तावरी ग, माया धरितो आपल्या भक्तावरी ग. दडण दडित जनाबाई संगे हरी ग, दडण दडित जनाबाई संगे हरी ग. सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग, सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग. दडण दडित जनाबाई संगे हरी ग, दडण दडित जनाबाई संगे हरी ग. जनाबाईने गाईले गीत, पांडुरंग देतो या साथ. जनाबाईने गाईले गीत, पांडुरंग देतो या साथ. ओवी गातो जनाबाई संगे हरी ग, ओवी गातो जनाबाई संगे हरी ग. दळण दडितो जनाबाई संगे हरी ग, दळण दडितो जनाबाई संगे हरी ग. सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग, दळण दडितो जनाबाई संगे हरी ग. बडवे झाले चिंतातुर, देव नाही दिसे विटेवर. बडवे झाले चिंतातुर, देव नाही दिसे विठेवर, देव नाही दिसे विठेवर. ठाव नाही कुठ गेला हरी ग, ठाव नाही कुठ गेला हरी ग. दडण दडित जनाबाई संगे हरी ग, दडण दडित जनाबाई संगे हरी ग. सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग, सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग. दडण दडित जनाबाई संगे हरी ग. दडण दडित विठ्ठल दंग झाला, विसरून गेला सेला हार. दळण दडित विठ्ठल दंग झाला, विसरून गेला सेला हार. आळ चोरीचा आला जनाबाईच्या वरी ग, आळ चोरीचा आला जनाबाईच्या वरी ग. दडण दडित जनाबाई संगे हरी ग, दडण दडित जनाबाई संगे हरी ग. सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग, सावळा विठ्ठल नाही त्या मंदिरी ग. दडण दडित जनाबाई संगे हरी ग, दडण दडित जनाबाई संगे हरी ग.